मग त्यांनी सांगितले तणनाशकच मारलेलं.
तणनाशक मारले.
मग ते मी दुकानमधले औषधं वगैरे आणून लई फ हे केला.
म्हणजे तुम्ही याच्यावर रिपेअर करण्यासाठी रासायनिक औषध आणून प्रयोग केले, त्याचा उपयोग झाला नाही.
होय होय, प्रयोग केला कारण काय उपयोग झाला नाही म्हणतात. मग एक दिवशी मामांना म्हटलं प्लॉटच काढतो. मग मामाने सांगितलं प्लॉट काढू नको, मी देतो ते औषध मार.
बर.
मग हे ते मारल्यानंतर एकदमच फुलकळी आणि फुटवा वगैरे जोरात आला.
नमस्कार मित्रांनो, हे पोपट शिंदे, मुक्काम पोस्ट नरवाड, तालुका मिरज, जिल्हा सांगली. महाराष्ट्र आणि कर्नाटक ह्या दोन राज्याच्या सीमेवर असलेल्या ह्या छोट्याशा नरवाड गावचा हा कष्टकरी शेतकरी. शेतकरी मित्रांनो, जितके शेतकरी तितक्या त्यांच्या कहाण्या. आज पोपट शिंदे त्यांच्या कुटुंबासह शेतामध्येच राहतात आणि अत्यंत कष्टपूर्वक प्रामाणिकपणे शेती करतात. पण कित्येक लोकांना काही चांगल्या गोष्टी बघवत नाहीत. आज ह्या माझ्या शेतकरी मित्राचा म्हणजेच पोपट शिंदे यांची एक दुर्दैवी कहाणी जी आता चांगल्या अर्थानं बदलली आहे. आपण त्यांच्या तोंडातून ती ऐकूया, कारण हा घेवड्याचा प्लॉट त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी जो केला होता तो अज्ञात लोकांनी रात्री येऊन ह्या संपूर्ण प्लॉटवर तणनाशक फवारलं आणि ह्या प्लॉटचा विध्वंस केला. दुसरे दिवशी जेव्हा सकाळी याच्या कुटुंबियांनी हा प्लॉट बघितला तेव्हा संपूर्ण वेल हे मरगळलेल्या अवस्थेत आणि ऑलमोस्ट मेलेल्या अवस्थेतच होते. या कुटुंबाचा अत्यंत हिरमोड झाला, कारण पैसे खर्च करून, शारीरिक कष्ट करून दोन पैसे हाताशी येतील ह्या भावनेनं केलेल्या कष्टाला कुठल्या तरी दुष्ट माणसाची नजर लागली किंवा समाज विघातक प्रवृत्ती ह्या प्रत्येक समाजात आहेत आणि माझ्या कष्टकरी शेतकऱ्याच्या नशिबाला सुद्धा अशी काही लोकं असतात. पण माझा हा माणूस खचला नाही. पोपट शिंदे यांचे मामा राजू ढवळे यांनी नैसर्गिक पारंपरिक शेती संदर्भातील मिशन ऑर्गॅनिक या आमच्या संस्थेसंदर्भातील केलेल्या संशोधनाची माहिती पोपटना दिली. पोपट, तुम्ही मला घटनाक्रम सांगा की एक्झॅक्टली काय झालं होतं?
आम्ही सकाळी उठलं, पहिल्यांदा आई आली आहे ह्याच्यात बघण्यासाठी.
बर.
मग आल्यानंतर ते एकदम आपलं पिवळं पान दिसायला लागलं आणि एकदम प्लॉटच असं नरम झाला.
तो प्लॉट हा किती दिवसांचा होता त्यावेळेस?
पहिला तोडा तोडलेला होता.
पहिला तोडा तोडलेला होता.
हां हां दुसरा फुलं भरलेला होता.
बर बर बर. फुल भरलेली होती.
हां आणि परत हां कोणीतरी मारलं.
असं असताना कोणीतरी त्याला औषध मारलं.
मग सकाळी येऊन बघितल्यानंतर मग आम्ही लगेच मामांना फोन लावलं.
बर.
मामा तिथे आले, बघितले सगळे. मग सगळे दुसरे औषधवाले पण बोलवून घेतले, त्यांनी फोन वगैरे लावले त्यांना मामांनी.
हां. बर. ओके.
मग त्यांनी सांगितले तणनाशकच मारलेलं.
तणनाशक मारले.
मग ते मी दुकानमधले औषधं वगैरे आणून लई फ हे केला.
म्हणजे तुम्ही याच्यावर रिपेअर करण्यासाठी रासायनिक औषध आणून प्रयोग केले, त्याचा उपयोग झाला नाही.
होय होय, प्रयोग केला कारण काय उपयोग झाला नाही. मग मग एक दिवशी मामांना म्हटलं प्लॉटच काढतो. मग मामाने सांगितलं प्लॉट काढू नको, मी देतो ते औषध मार.
बर
मग हे ते मारल्यानंतर एकदमच फुलकळी आणि फुटवा वगैरे जोरात आला.
बर म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की जो प्लॉट तणनाशक मारून संपला होता त्याच्यावर तुम्ही तुमच्या स्वतःच्या अनुभवातून किंवा इतर लोकांनी सांगितल्याप्रमाणे अनेक रासायनिक औषधं मारून तो जगवण्याचा प्रयत्न केला, पण तो झाला नाही.
हम्म. हो, प्रयत्न केला होता. नाही, दररोज हजार रुपयाची औषधे लागाली.
पण तुमच्या मामांनी दररोज हजार रुपये असे किती दिवस खर्च केले?
हां, एक तीन चार दिवस केले, पाच हजार तर गेले माझे.
म्हणजे म्हणजे शेतकरी मित्रांनो, ह्या आमच्या भोळ्या बाबड्या कष्टकरी शेतकऱ्याला हा प्लॉट जगवण्यासाठी दररोज एक हजारची औषधं असे चार ते पाच दिवस, त्याच्या तोंडातून तुम्ही ऐकले की त्यांना पाच हजार रुपये क खर्च केले रासायनिक औषधांचा मारा करून प्लॉट जगवण्यासाठी, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. त्यानंतर यांच्या मामांनी म्हणजे राजू ढवळेंनी त्यांना सांगितल्याप्रमाणे त्यांनी अन्नपूर्णा ह्या आपल्या नैसर्गिक पारंपरिक शेती पद्धतीमधील झाडपाल्याचा काढा त्याच्या शंभर एम एल प्रमाणे फवारणी त्यांनी प्लॉटला केली. एकच फवारणी केली, बरोबर आहे ना?
हो, एकच केलेले.
एकच फवारणी केली आणि त्यानंतर प्लॉट पुन्हा पहिल्यासारखा किंवा त्यापेक्षाही छान पद्धतीनं फुलला. आणि आज तुम्ही सगळेजण प्लॉट बघा, संपलेला प्लॉट हा अन्नपूर्णाच्या एका फवारणीवर उभा राहिला आणि शेतकऱ्याचं जे झा होत असलेलं नुकसान थांबलेलं आहे. आणि त्यानंतर तोडे राज तुम्ही पोपट घेतलेले आहेत का?
नाही, अजून तोडे घेतलेले नाही.
अजून तोडे घेतलेले नाहीत.
आत्ता फुलकळी सुटलेली आहे तिला.
आत्ता फुलगं सुटले. हे बघा, तुम्हाला आता दिसेल की व्यवस्थित सगळी फुलं आलेली आहेत.
आता हे
आज फळधारणा चांगली होती आहे, चांगले फुटवे आलेले आहेत, फुलं आलेली आहेत आणि आता उत्पन्न यायला सुरू झालेलं आहे. याचाच अर्थ मित्रांनो समजून घ्या की नैसर्गिक पारंपरिक पद्धतीमध्ये माझा शेतकरी कधीही नुकसानीत जाणार नाही. आज राजूंनी, आज पोपटने ज्या विश्वासानं अन्नपूर्णाची फवारणी केली आणि जो प्लॉट ते काढून टाकण्याच्या मनस्थितीमध्ये होते तो प्लॉट पुन्हा सजीव झाला, पुन्हा हिरवागार झाला आणि आज संपूर्ण फुललेला आहे. प्लॉटला भरपूर शेंगा लागलेल्या आहेत घेवड्याच्या आणि त्यांना आता हे अपेक्षित उत्पन्न येणार आहे.
येणार.
तुम्ही याच्यात रासायनिक खताचा जमिनीला किंवा वापर केला आहे का?
ह्याच्या आधी केलेला, आता अजिबातच नाही.
आधी केला, आता केलेला नाही.
दहा दिवस झाले, आज अकरावा दिवस आहे बघा तुमचं ते अन्नपूर्णा मारून.
बरं, आता तुम्ही केलेला नाही.
नाही नाही
आता याच्यापुढं तुम्हाला असं वाटतं की रासायनिक वापरावं की हेच वापरावं?
नाही नाही नाही, रासायनिक वापरू वाटत आता वा वाटणारच नाही, कारण एवढं मी त्याला हे केलं तर काय उपयोग झाला नाही.
आता वाटणार नाही. हां,
आता मग हे एका फवारणीचा असा फुट फुटला आहे म्हणल्यावर त्याचा काय उपयोग आहे ते रसायनचा.
फुटवा फुटवा आला आहे, बरोबर.
हे तुम्ही सर्व लोकांनी समजून घ्या. रासायनिक वापरून त्याला काही उपयोग झाला नव्हता. आज अन्नपूर्णाच्या ह्या गोष्टीमुळं आज प्लॉट फुलला आहे आणि आज आमचे शेतकरी मित्र पोपट शिंदे हे अतिशय उत्कृष्टपणे हा प्लॉट सक्सेसफुली चालवणार आहेत. त्यांना त्यांच्या कार्याला शुभेच्छा आणि मिशन ऑर्गॅनिकतर्फे यांना कधीही काही मदत लागेल, सहकार्य लागेल ते देण्यासाठी आमची टीम नेहमीप्रमाणे कटिबद्ध असेल. आता पोपट शिंदे ह्या दुर्घटनेनंतर अपघाती मिशन ऑर्गॅनिकच्या परिवारामध्ये सामील झाले आहेत. आता पोपटराव आमच्या कुटुंबाचे सदस्य आहेत आणि याच्यापुढे ते नेहमी विषमुक्त शेती करतील. स्वतःच्या घराला, स्वतःच्या कुटुंबाला आणि समाजामध्ये विषमुक्त अन्न देऊन एक चांगलं कार्य त्यांनी करावं या संदर्भात मी त्यांना शुभेच्छा देतो.
ओके, नमस्कार.
नमस्कार.